अडथळे म्हणा येत होते सारखे, म्हणजे निवडणुकीचे निकाल लागल्यापासून, आणि आता शेवटी अखेरीस देवेंद्रजी, लोकनेता देवेंद्रजी यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, त्याचप्रमाणे शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि अजितदादा पवारांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यामुळे आता सर्वच देवदेश आणि धर्म यांना मानणाऱ्या समूहाला, सकल हिंदू समाजाला सुटकेचा निश्वास घेता आला असेल असं दिसतं. कारण टांगती तलवार प्रत्येकाच्या मानगुटीवरती लटकलेली होती गेले कित्येक दिवसापासून की काय होतंय आणि काय नाही, याच्यामधनं वाईट निष्पन्न होणार आहे किंवा सकारात्मकतेकडे जाणारं जे हे जे जनादेश आहे त्याचं रूपांतर जे आहे ते काय विचित्र परिस्थितीमध्ये तर होणार नाही ना, अशी आशंका सर्वांच्या मनामध्ये होती. परंतु सर्व समजूतदार शिंदे साहेब आणि <clears throat> देवेंद्रजी यांच्यामध्ये जो समन्वय आहे तो अभूतपूर्व आहे आणि दोघांना माहिती आहे की आपल्या भविष्यासाठी आपण जे काही आज करतोय ते त्याच्यामध्ये भविष्य काळ जो आपला आहे तो जास्ती सुखद होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला जास्तीत जास्ती तुम्ही जे जे आश्वासनं दिली होती त्याचं पालन करणं आणि त्यांच्या विश्वासास पात्र होणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या घडीला आहे. त्यामुळे रुसेफुगे आता राहणार नाहीत, मानापमान राहणार नाही, अर्थातच राहणार नाही आणि दो दोघंही समन्वयवादी आहेत, सामंजस्य त्यांच्यामध्ये भरपूर आहे. ह्याचा लाभ जो आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेला निश्चितपणे मिळेल आणि यांची जी घोडदौड आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पुढे चालू राहील असं वाटतंय. आणि या दरम्यान त्यांनी जे हिंदुत्वासंबंधीचे जे प्रश्न होते सकल हिंदू समाजाने मोठ्या आशेने त्यांना निवडून दिलेले आहे, त्यासाठी त्यांना प्रयत्नपूर्वक निर्णय काही घ्यावे लागतील. जसं सर्वात महत्त्वाचा निर्णय हा त्यांना हवा हा घ्यावा लागेल की ही जी सगळे लव जिहादवरती एक मोठा कायदा त्यांना करावा लागेल. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी आहे की जे गडकोट किल्ले आहेत त्याच्यावरती प्रत्येक ह्याच्यावरती थडगी बांधून तिथे मदारी बांधून आता अतिक्रमण करण्यात आलेली, ती अतिक्रमण उठवावीच लागतील कुठल्याही परिस्थितीमध्ये. त्र्याहत्तर असे किल्ले आहेत की ज्याच्यावरती यांनी आक्रमणं केलेली आहेत आणि ही सगळी बेकायदेशीर आक्रमण आहेत, ही आक्रमणं काढून टाकावी लागतील आणि याच्यासाठी कोणाचाही हे न करता त्यांना हे करावं लागेल, कोणाचा काय अनुनय न करता, कोणाचाही ह्याच्यामध्ये विचार न करता, सहानुभूती न दाखवता हा निर्णय घ्यावा लागेल. हा राष्ट्रीय हितार्थ हा निर्णय घ्यावा लागेल. हा छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंत स्मरण जे आहे ते ही गडकोट आणि किल्ले आहेत आणि त्याच्यावरती हे असं आक्रमण जे झालेलं आहे ते निश्चितपणे उखडून टाकणं या सरकारला आवश्यक आहे. या दोन गोष्टी गोष्टी त्यांना करणं आवश्यक आहे. आता सुरुवातीच्या काळामध्ये या दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या त्यांना कराव्या लागतील. त्यानंतर टप्प्याटप्प्याने या देशा महाराष्ट्रातला जो हिंदू समाज जो भयभीत झालेला आहे, इस्लामी आक्रमकांच्या उन्मादामुळे जो त्यांना त्रास सगळीकडे सहन करावा लागतोय, त्याविषयी पण निश्चितपणे अशी उपाययोजना त्यांना करावी लागणार आहे आणि हिंदू समाजाला आश्वस्त करावं लागणार आहे. आणि त्यात तिसरी गोष्ट अशी जी आहे ती सकल हिंदू समाजामध्ये सामंजस्य आणि समरसता निर्माण करावी यासाठी पण मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत.
कारण काय, विषवल्ली निर्माण करणारे, हातामध्ये तेलाचे डबे घेऊन पेटवापेटवी करणारे नेते जे आहेत ते आता पूर्णपणे संपलेले आहेत. त्यांची पन्नास वर्षाची दहशत जी आहे ती या राजकारणाची दहशत जी होती, समाजकारणाची जी दहशत होती ती निवडणुकीच्या एका फटक्यामध्ये संपवण्यात आलेली आहे आणि ते हाताच्या बोटावर मोजण्या इतकी ते आलेले नाही आहेत. तरी देखील ते काय प्रयत्न करतील पेटवा पेटवी करण्याचे, तर ते शांत करण्याचा प्रयत्न समाजानं करावा लागेल. त्यासाठी शासनानं त्यांच्या तऱ्हेने जे मदत करता येईल, त्याच्या तऱ्हेने जो पुढाकार घेता येईल तो त्यांना घ्यावा लागेल. समाजामध्ये एक महाराष्ट्र धर्माचं जे पालन करणारा आपला समाज, हिंदू सकल हिंदू समाज आहे, त्याला एक शांतता, स्थिरता आणि सौहार्दाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण करावं लागेल. ही सगळ्यात मोठी जबाबदारी या शासनाची राहील असं वाटतं.